नमस्कार महाराज, आज तुम्हाला सांगणार आहे ह्युमिक ॲसिडची पॉवर दुप्पट कशी केली जाते. म्हणजे आपण खूप मोठ्या प्रमाणात ह्युमिक ॲसिडचा वापर करत राहतो. प्रत्येक वेळेस तुम्ही दिलेला असेल, नव्वद टक्के काय शंभर शत टक्के शेतकऱ्यांनी ह्युमिक ॲसिड दिलेलं असेल. आणि ह्युमिक ॲसिड कुठल्या कंपनीचं चांगलं आहे तेही सांगतो. त्या मायला त्याच्यातच पहिले सगळ्यात मोठा लफडा आहे. तर ह्युमिक ॲसिडची पॉवर दुप्पट कशी केली जाते? तर महाराज, ह्युमिक ॲसिडची पॉवर दुप्पट करायची असेल आणि ह्युमिक ॲसिडची पॉवर दुप्पट केल्यामुळे काय होत फायदा होतो महाराज? मुळांची वाढ खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि मुळं जेवढ्या प्रकारे वाढतील, जेवढ्या मोठ्या प्रमाणात मुळं जमिनीमध्ये वाढतील, त्याच्यामुळे झाड कुठल्याही अवस्थेत असू द्या, तुमचं फुलाच्या अवस्थेत असू द्या, फळाच्या अवस्थेत असू द्या, सुरुवातीच्या वाढीच्या काळात काळाच्या अवस्थेत असू द्या, तुमची केळी असू द्या, तुमचं डाळिंब असू द्या, तुमचं काहीही कुठलंही पीक असू द्या, ह्या पिकाला चालेल का त्या पिकाला चालेल का, सगळ्या पिकांना तर त्याचे मुळांची कक्षेची वाढ चांगल्या पद्धतीने आणि दुप्पट, तेही एकदम स्वस्तामध्ये. म्हणजे एक आयटम तुम्ही त्याच्यामध्ये असा ॲड करा शंभर रुपयाचा, फक्त शंभर रुपये खर्च येईल तुम्हाला, पण त्या ह्युमिक ॲसिडची पॉवर दुप्पट होऊन जाईल महाराज. तर काय करावं लागेल? तर त्याच्यासाठी महाराज एक चांगल्या कंपनीचं एक किलो ह्युमिक ॲसिड घ्यायचा. माझा चांगल्या कंपनीचं कुठलं, आता मला जेवढं माहीत आहे तर चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड तुम्ही पी आयचं ह्युमसॉल म्हणून घेऊ शकता. एकदम बेस्ट कंपनीचं आहे, कंपनी एकदम ब्रँड आहे, मल्टी लेवलची कंपनी आहे, मल्टीनॅशनल कंपनी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या लॅब्स म्हणजे सलाम आहे, एवढं खतरनाक कंपनी आहे, जबरदस्त प्रोडक्ट येतात. हे बायोविटाही त्यांचंच येतं मित्रांनो. तर ह्युमेसॉल म्हणून त्यांचा प्रोडक्ट आहे, ह्युमसॉल नावाने येतं. एक लिटर दोनशे लिटर टाकीला टाकायचं, त्याच्यामध्ये दहा लिटर गोमूत्र टाकायचं महाराज. ते तुम्हाला फुकटात अवेलेबल होऊन जाईल, तिथे काही खर्च नाही तुम्हाला. पण तुम्हाला दोन किलो जो आपला गावठी गुळ असतो किंवा दारू पाडायचा किंवा काळा गुळ असतो तो टाकायचा आहे महाराज. आणि ते सोल्युशन दोनशे लिटर टाकीचं तुम्हाला रोज हलवायचं आहे चार ते पाच वेळेस, तीन ते चार वेळेस असं करायचं आहे, जोपर्यंत ते सोल्युशनला बुडबुडे येत नाहीत किंवा त्याचा असा दारूसारखा स्मेल येतो, जे गावठी दारू पाडत असतील ज्याच्या शेताच्या आजूबाजूला तो स्मेल येत नाही तोपर्यंत हे करा महाराज. आणि नंतर एका एकराला तुम्ही पन्नास लिटर शंभर लिटर तुम्हाला पाहिजे तेवढं सोडू शकता. ते इतके एक्सलंट रिपोर्ट येतील आणि तुमचं फक्त शंभर रुपयाचं औषध ॲड केल्यामुळे तुमचं जवळपास ते पावर दुपटीने होऊन जाईल महाराज. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून घ्या महाराज. अरे तुम्ही बघता लई पण सबस्क्राईब नाही करत, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील कसे. चला महाराज, आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.